नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही सध्या चाललेलो आहोत कांद्याचं रोप फवारणी करायला. तर पाहू शकता अशा पद्धतीमध्ये सोयाबीन आहे आणि सोयाबीनचा ट्रॅक्टरला दोरा जोडलेला आहे बघा. आपण त्याला काय म्हणतो, कोळप नियंत्रण. तर तुम्हाला खाली उतरल्यानंतर कोळप नियंत्रण दाखवतो. पाठीमागं कोळप नियंत्रण. आणि अशा पद्धतीची सोयाबीन आली आणि इथं बघितलं तर कांद्याचा रोप म्हणजे कांदा पेरलेला आहे बघा. पाहू शकता या ठिकाणी कांदा पेरलेला आहे. झूम करून दाखवतो तुम्हाला मी. हे लाईन दिसू शकतात. आणि आपण जे टाकलेलं आहे कांद्याचं रोप टाकलेलं आहे आणि त्याला आपण फवारणी करणार आहोत. आपले कांद्याचे दोन चार सारे ते गेलेलेच आहेत. पाहू शकता अशा पद्धतीमध्ये हे इथं कांद्याचं रोप टाकलेलं आहे. एक दोन तीन चार चार पाच कांद्याचे रोप सारे गेलेत आणि याच्यामध्ये तण खूप झालेले आहे. तर आपण या ठिकाणी तणनाशक मारणार आहोत. आपण पाहू शकता. आणि हा आपण सोयाबीनचा दोरा आणलेला आहे बघा, ठीक आहे. म्हणजे कोळप नियंत्रण म्हणू शकतो आपण याला. आता हे कांद्याचं रोप वाचण्यासाठी आणि याच्यामध्ये तण बी भरपूर झालेले. तण मारण्यासाठी एक दोन तीन चार चार पाच पाच पलीकडले दोन सहा सहा सारे गेले शिवम, आहे का नाही? आणि खालच्या भागामध्ये धने पेरलेले बघा.